नमस्कार, मी Vishnu Vajarde माझ्या या व्लॉग चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आणि आज तुमच्यासमोर जो व्हिडिओ घेऊन आलोय तो म्हणजे आम्ही एलोवेराचं जेल कसं बनवलं हे दाखवणार आहोत, अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीनं. आणि या बनवण्याच्या दोन मिनिटाच्या प्रोसेसनंतर कोरफड, अर्थात याला आपण aloe vera gel असं म्हणतो, त्याचे प्रचंड फायदे आहेत. त्यातले मला काही माहिती असणारे महत्त्वाचे फायदे जे संपूर्ण बॉडीसाठी महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आमचे सासरेबुवा अमोल शहा यांनी संपूर्ण गच्चीवर निरनिराळ्या प्रकारची वनस्पती अशा लावलेल्या आहेत. त्यामध्ये कोरफड आहे, गवती चहा आहे, कॅक्टस आहेत, कढीपत्ता आहे, ब्रह्मकमळ आहे, अशा खूप म्हणजे खूप छोट्या छोट्या वनस्पती त्यांनी गच्चीवर वाढवल्या आहेत. त्यांना ती खूप आवड आहे. त्यातीलच एक म्हणजे ही कोरफड, अर्थात आपण त्याला aloe vera म्हणतो. तर ही कोरफड सर्वप्रथम आम्ही कापून घेतली आणि कापल्यानंतर एक ते दीड तास हा जो येलो पार्ट दिसतोय, येलो जेल, ते नितळून निघावं म्हणून तशीच ठेवून दिली. हे घ्यायचं नसतं असं म्हटलं जातं. त्याला घरी घेऊन आल्यानंतर पुन्हा एकदा ब्लेडच्या साहाय्याने पूर्णपणे ते क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर चाकूच्या साहाय्याने कोरफडीच्या दोन्ही बाजूच्या काटेरी ज्या बाजू दिसत आहेत त्या अशा प्रकारे कट करून घेतल्या. त्यानंतर आता कोरफडीची अजून एक बाजू आपण काढतो आहे चाकूच्या साहाय्याने. हा येलो पार्ट बघा कसा दिसतोय, जो आपल्याला घ्यायचा नाहीये. तिन्ही बाजूनी कोरफडीची साल काढल्यानंतर बघा अशा प्रकारे आतमध्ये आपल्याला aloe vera gel म्हणजे कोरफडीचा गर दिसायला लागतो. किती मस्त दिसतो बघा. हा गर चमच्याच्या साहाय्याने आपण एका बाउलमध्ये काढून घेतो आहोत. योग्य निगा असल्यामुळे खूप छान अशी ही कोरफड वाढली आहे आणि त्यामुळे एकाच कोरफडीच्या पानातून एवढा सगळा गर निघालाय. हे जेल आपण त्वचेवरील आणि केसांसाठीच्या वापरासाठी घेत आहोत, त्यामुळे याच्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करत आहोत. व्हिटॅमिन ई आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी, एकूणच संपूर्ण बॉडीसाठी असंख्य फायदे देते. याच्यानंतर प्रिझर्वेटिव्ह म्हणून, म्हणजेच हे जेल जास्त काळ टिकावं म्हणून तुम्ही सायट्रिक ॲसिड वापरू शकता किंवा थेट natural source of citric acid म्हणजे लिंबू, लिंबू आहे तर तुम्ही लिंबू देखील याच्यामध्ये पिळू शकता. यानंतर हा गर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन मिक्सरला फिरवून घ्या.
मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं हे जेल एकदम लिक्विड स्वरूपात दिसेल. हे नॅचरल आहे. आपल्याला विकत मिळते ते अगदी घट्ट असतं, त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी केमिकल्स ॲड केलेले असतात. हे एकदम नॅचरल आहे. तुम्हाला देखील अशा प्रकारचं नॅचरल aloe vera gel हवा असेल किंवा aloe vera juice हवा असेल तर तुम्हाला खाली एक कॉन्टॅक्ट नंबर फ्लॅश होताना दिसतोय, eight zero one double zero nine three nine three nine या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विकत मागवू शकता. तर आता ही अशी होती सगळी प्रोसेस. आता तुम्ही म्हणाल की याचं करायचं काय किंवा याचे फायदे काय, तर त्याच्या असंख्य फायदे आहेत. जेवढे मला माहिती आहेत ते तुमच्यापर्यंत एक दोन मिनिटात मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या आरोग्याशी निगडीत कोणतीही समस्या असो वा सौंदर्याशी जोडलेला त्रास, प्रत्येक त्रासाला प्रत्येक त्रासाला नेस्तनाबूत करण्याचे गुणधर्म या कोरफडीच्या गरात आहेत. शरीराच्या आतल्या अवयवांना हे जितकं नवसंजीवनी देतं तितकंच ते बाहेरील त्वचेवर देखील लाभदायक ठरतं. कदाचित याच कारणामुळे पूर्वीच्या काळी म्हणजे आयुर्वेदाच्या जमान्यात कोरफडीला अमरता प्रदान करणारी वनस्पती असं म्हटलं जायचं. कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीमायक्रोबल गुणधर्म आढळतात. म्हणूनच समस्या शरीराच्या वरील भागावरली असो किंवा मग आतील भागावरील, कोरफड हर तऱ्हेने काम करते. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण खाण्यापिण्याच्या बाबतीत आणि लाईफस्टाईलमध्ये अनेक चुका करतो, ज्यामुळे कधी दातदुखी, पोटदुखी, बद्धकोष्ठता, अपचन, उलटी, गॅस, अतिसार, डोकेदुखी यासारख्या अनेक समस्या सर्रास होत असतात. पण तुम्ही नियमित कोरफडीचा गर खाल्ला किंवा कोरफडीचा ज्यूस प्यायला तर या वरील समस्यांचा सामना करण्याची गरज भासणार नाही. कोरफडीच्या पानांमधील गर ताजा किंवा सुकवलेला अनेक रोगांवर उपयुक्त आहे. सध्या जे मधुमेहाचं प्रमाण वाढतं आहे त्याच्यासाठी किंवा त्वचा चांगली होण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. याचा गर हळद व सैंधव मिसळून घेतल्यास अपचनाचा त्रास कमी होतो. कोरफडीच्या गराचे नियमित पण मर्यादित प्रमाणात सेवन केल्यास डायबिटीज, हाय कोलेस्ट्रॉल, हायपरटेन्शन यासारख्या गंभीर आजारांचा सामना करण्याची वेळ येत नाही, कारण कोरफडीमधील औषधी घटक शरीरात कोणत्याही आजारांची वाढ होऊ देत नाहीत. कोरफडीच्या रसामध्ये व्हिटॅमिन अ, व्हिटॅमिन क, vitamin B one, B two, B three, B six, folic acid हे घटक असतात. तर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि सेलेनियम यांसारखी खनिजं असल्याने शरीराला पोषक घटकांचा पुरवठा होतो. म्हणजे याच्यामध्ये व्हिटॅमिन्स देखील आहेत आणि मिनरल्स देखील आहेत. पोटात आग होत असल्यास किंवा छातीत जळजळ झाल्यास कोरफडीची साल सोलून त्याच्या आतील गर काढा आणि त्यामध्ये थोडंसं मध मिसळा. हे गर आणि मधाचं मिश्रण थोडं थोडं करून चाटण्यासारखं चाटा. पोटातील आगीपासून आणि छातीतील जळजळीपासून लगेच सुटका होईल. कोरफडीची साल सोलून त्यातील गरात साखर मिसळून रुग्णाला चाटवा. त्यामुळे कोणत्याही प्रकारची पोटदुखी असेल तर ती झटक्यात दूर होऊन रुग्ण ठणठणीत बरा होईल. स्वयंपाकघरात काम करताना किंवा इतर वेळी काही त्वचा भाजल्यास त्यावर कोरफडीचा गर लावा. यामुळे त्वचेवरील जळजळ लगेच थांबेल आणि त्वचा शांत होऊन थंड वाटेल. भाजल्याने त्वचेवर डाग पडल्यास कोरफडीचा गर चोळल्याने व्रण कमी होतात व शीतलता निर्माण होते. कोरफडीचे सेवन करताना या गोष्टी कटाक्षाने पाळा, जेणेकरून आरोग्यास कोणतीही हानी होणार नाही. यासाठी दररोज मर्यादित मात्रेत त्याचं सेवन करा. प्रत्येक गोष्टीचं अतिसेवन हे हानिकारक असतं, त्यामुळे आपल्या आरोग्यास मानवेल आणि वयानुसार लाभदायक ठरेल इतक्या प्रमाणात कोरफडीच्या जेलचं सेवन करायला हरकत नाही. यामध्ये माझी ही ऐकिवातली माहिती आहे, काही ऑनलाईन आहे.
त्यामुळं काही शंका असल्या ते काही शंका असल्यास एखाद्या आयुर्वेदिक वैद्याला किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांना तुम्ही विचारून अजून चांगली माहिती घेऊ शकता. गर्भवती महिलांनी कोणताही ज्यूस अथवा फळाचं सेवन करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं ऑब्व्हियसली आवश्यक आहे. त्वचेसाठी, पिंपल्ससाठी किंवा एक मॉइश्चरायझर म्हणून एक नॅचरल आणि चांगला सोर्स हा कोरफड आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला कोरफडीचा ज्यूस हवा असेल किंवा कोरफडीचं जेल हवा असेल, म्हणजे त्वचा आणि केसांशी संबंधित आजारांसाठी जेल आहे, तसेच अंतर्गत जे काही आजार आहेत त्यांच्यासाठी ज्यूस, दोन्हीही अवेलेबल आहेत. खाली एक नंबर दिसतोय eight zero one double zero nine three nine three nine, ऐंशी शंभर नऊ तीन नऊ तीन नऊ या क्रमांकावर तुम्ही कॉल करून aloe vera gel किंवा ज्यूस ऑर्डर करू शकता.